अक्षर अक्षर शिकवून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला. अक्षर अक्षर शिकवून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला. कधी रागावून तर कधी प्रेमाने जीवनाचा मार्ग दाखविला. कधी रागावून तर कधी प्रेमाने जीवनाचा मार्ग दाखविला. शाळेचे मुख्याध्यापक, आदरणीय शिक्षक व माझ्या बालमित्रांनो, आज पाच सप्टेंबर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. शिक्षक दिन म्हणजे शिक्षकांविषयी आदर व्यक्त करण्याचा दिवस. मी अनुश्री अनिल चौधरी आपल्याला शिक्षकांबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे. ते आपण शांत चित्ताने ऐकावी अशी माझी नम्र विनंती. लहान मूल एक मातीचा गोळा असतो. त्याला आकार देण्याचे काम शिक्षक करत असतात. माझे शिक्षक म्हणजेच योगेश भालेराव सर. पहिलीपासून मी यांची विद्यार्थिनी आहे. योगेश भालेराव सर यांच्या रूपाने ज्ञानाचा नवा खजिनाच सापडला. हुन्नरबाजी, शिस्तबद्धता व अष्टपैलुत्व लाभलेले शिक्षक योगेश भालेराव सर आम्हाला मनापासून आवडू लागले. त्यांच्यात लपलेला कलाकार आम्हाला आवडू लागला. वर्गात चार भिंतींच्या आत तर त्यांनी आम्हाला शिकवलंच, परंतु शाळेच्या प्रांगणात विविध कला व गोष्टी त्यांनी आम्हाला शिकवल्या. शिक्षणाच्या तासाला कधीच कंटाळा येऊ दिला नाही. माझ्या शिक्षकांबरोबरच माझ्या शाळे शाळेच्या मुख्याध्यापिका सौ धनश्री फालक मॅडम यांचे सुद्धा खूप मोलाचे मार्गदर्शन लाभले. त्यांनी माझ्यातील प्रत्येक कलागुणांना वाव दिला व मला सहकार्य केले. माझ्यातील चांगल्या व वाईट गोष्टी मला सांगितल्या व मला पुढे नेले. तसेच इतर शिक्षकांचे सुद्धा मला खूप मोलाचे मार्गदर्शन लाभले, जसे की Suryakant Patil sir, Kalpana Tayde madam, Ujjwala Washimkar madam, Chanchal madam, Charulata madam, Bhavana madam, Swati Patil madam, Kaynat madam Kaynat madam, Shobha madam, Mangal madam, Yogesh Patil sir आणि दीपक पाटील सर यांचे, या सर्व शिक्षकांचे मला खूप मार्गदर्शन लाभले. या सर्व शिक्षकांचे व गायत्री मॅडमांचे खूप मोलाचे मार्गदर्शन लाभले. त्याबद्दल या सर्व शिक्षकांची मी खूप ऋणी राहील. पुन्हा एकदा सर्व शिक्षकांना शतशः नमन करून सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.